आज आपण पाहणार आहोत कच्च्या केळीच्या कापाची रेसिपी. एकदम चविष्ट, चटपटीत आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. एकदा बनवाल तर नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल. झटपट तयार होते म्हणून टिफिनलासुद्धा देऊ शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सारिका तुमचं सर्वांचं आजच्या या रेसिपीमध्ये स्वागत करते. आजची रेसिपी आहे केळ्याचे काप आणि तुम्ही पाहता Sarika's Creations. कच्च्या केळीची कापं बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहेत कच्ची केळी. आता दोन्हीही बाजूची देठं मी काढून घेतलेली आहे आणि छान ती सालं पातळ अशी सोलून घेणार आहे मी. सगळीकडून ही सालं काढून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर हे बघा सोलून झालेली आहे सगळी केळी. आता ह्याचे पातळ काप मी करायला घेणार आहे. असे पातळ काप आपण सगळे करून घ्यायचे आहेत. ही कापं बघा तयार झाली आहेत. आता यांना ना मी पाण्यात भिजत घालणार आहे. पाण्यात का भिजत घालायची आहेत, कारण नाहीतर मग ती काळी पडतात. ही पाण्यात ठेवली आहेत तोपर्यंत आपण आता मसाला तयार करून घेऊयात. इथे एक छोटा चमचा हळद घेतली आहे. तिखट घेणार आहे मी 1 चमचा, थोडंसं जास्त वरती ॲड करणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर ॲड करणार आहे 1 चमचा चाट मसाला चवीसाठी आणि ॲड करणार आहे 1 छोटा चमचा जिरा पावडर आणि चण्याचं पीठ ह्याला कोटिंग करण्यासाठी. आता ॲड करणार आहे गरम मसाला 1 चमचा आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही याच्यात आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता. थोडंसं कोकमचं आगळ घालणार आहे मी, त्याच्यामुळे एक छान चव येते या केळ्यांच्या कापाला. आता सगळं आपण मिक्स करून घेऊया हे जे मिश्रण आपण तयार केलं आहे ते. आणि आता थोडंसं पाणी ॲड करून एक घट्टसर असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इतपत घट्ट ठेवायचं आहे की ते केळ्याच्या कापांना दोन्हीकडून छान असं कोट होईल. हे बघा अशा प्रकारे मी हे बॅटर तयार करून घेतलं आहे. आता वरून कोट करण्यासाठी जसं आपण फिश फ्राय करताना रव्याचं जे मिश्रण बनवतो ना त्याप्रमाणेच बनवून घ्यायचं आहे. इथे घेतलेला आहे मी रवा, त्याच्यात ॲड करणार आहे तिखट थोडंसं. आता ॲड करूयात थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. लक्षात ठेवा फ्रेंड्स, ऑलरेडी मीठ आपण जे बेसनचं मिक्सचर केलं आहे त्याच्यात ॲड केलेलं आहे, तर अंदाजाने ॲड करा. आणि आता हे मिक्स करून घेणार आहोत. सो हे दोन्ही मिश्रण आपले तयार झालेत. आता जी केळ्याची काप आहेत ती छान आधी या पहिल्या बॅटरमध्ये कोट करून घ्यायची आहेत. छान असं लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी आणि त्याच्यानंतर रव्याच्या जे मिक्सचर आपण तयार केलं आहे त्याच्यात कोट करून घ्यायचे आहेत. सो छान हे आता मी कोट केलं आहे बेसनाच्या मिक्सचरनी आणि आता छान असं हे रव्यामध्ये मी कोट करून घेत आहे दोन्ही बाजूनी. सगळीकडून छान असा हा रवा लावून घ्यायचा आहे आपल्याला.
केळ्याची ही कापं आता छान रव्याने कोट करून तयार झालेली आहेत. आता आपण ह्याला फ्राय करायला घेऊ. तवा छान तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल ॲड करणार आहे आणि त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर एक एक करून ही सगळी कापं आपल्याला त्याच्यात सोडून घ्यायची आहेत. तेल गरम झालं आहे, आता एक एक करून आपण ही सगळी कापं तव्यावर ठेवून घेणार आहोत आणि मध्यम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी आपल्याला ही केळ्याची कापं छान भाजून घ्यायची आहेत. आपली ही केळ्याची कापं जी आहे ती दोन्ही बाजूने खरपूस आणि कुरकुरीत भाजून तयार झाली आहेत. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली ही केळ्याची कापं तयार झाली आहेत. हे बघा, तुम्हाला तोडून दाखवते, अगदी फिश फ्राय केल्यासारखीच वाटत आहेत. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करून बघा आणि जेव्हा ट्राय कराल ना तर कमेंट करून नक्की कळवा कशी वाटली याची ही केळ्यांच्या कापाची रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जर नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.